महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट आणि आजपासून मी माझ्या पत्रकार मित्रांना सांगेन किंवा इकडे उपस्थित असलेल्या प्रत्येक देवगड नागरिकांना आणि जे ऐकत असतील त्यांना सांगेन की आजपासून या क्षणापासून परत माझ्या देवगडचा आमदार तरी मंत्री होत नाही असं बोलायचं नाही कारण का हे जो आपल्यावर लागलेला लाग ठपका हा आपण सगळ्या जणांनी पुसून काढलेला आहे आणि नुसता मंत्री झालेला नाही पण कॅबिनेट मंत्री होऊन तुमच्या देवगड तुम या पुढचा प्रवास आपल्या देवगडचा विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा आहे आणि मी तुम्हाला विश्वास देतो मी पळेलला पण तेच बोलू आणि तेही तेच बोलतो ते आज मी जे हे आमदार आणि जे मंत्री हे सगळी जी पद आहेत ना बाकी दोन्ही तालुक्यांचं प्रेम आहे पण कोणाची देवगडची तुलना होऊ शकत नाही कारण तुम्ही निस्वार्थी पद्धतीने मला प्रेम करता म्हणजे दहा वर्षाच्या ह्या प्रवासामध्ये जेवढी वळण आली आव्हानं आली आमच्या आमदार साथेत त्यांनी विरोधी पक्षामध्ये आहे तरीही देवगडकरांनी मला सांभाळून घेतलं माझ्या डोक्यावर हात ठेवला ग्रामपंचायत पासून ते नगरपंचायत कुठली निवडणूक असेल मी जेव्हा जेव्हा हक्कानी तुम्हाला आशीर्वाद मागितला तेव्हा माझ्या प्रत्येक शब्दाला तुम्ही सकारात्मक उत्तर देऊन नेहमी मला आशीर्वाद म्हणून मतदार म्हणून नागरिक म्हणून तुम्ही जे काही केलेलं काम ते काय आशीर्वाद आतापर्यंत दिलात आता दिला। पाच वर्ष आरामात बसा आणि रिलॅक्स करा आणि बाकी सगळं जे काही शब्द पाहिलेले आहेत त्या काय अपेक्षा ठेवलेल्या आहेत त्या सगळं पूर्ण होताना खुल्या डोळ्याने पहा एवढं मी तुम्हाला ह्या निमित्ताने आवर्जून सांगितलं माझ्या जेव्हा मी माझा निकाल लागला जेव्हा मला त्या सकाळी भाऊ फुले साहेबांचा आमच्या प्रदेश अध्यक्षांचा फोन आला ते नितेशजी नागपूरला या आणि मंत्रीपदाची शपथ घ्या तेव्हा मी माझ्या आई वडील आणि माझ्या त्या आभार मानल्यानंतर पहिले कोणाची आठवण केली असेल तर तुमच्या देव आमच्या देवघर तुम्हाला पूज करण्यासाठी नाही पण ज्या काय भावना तुमच्या सगळ्यांसाठी आहेत मला इकडे उपस्थित असलेला नसलेला प्रत्येक व्यक्तीचा वैयक्तिक वैयक्तिक विषय आणि आयुष्याचा प्रवास दहा वर्षाचा मला माहिती आहे काय आहे तुम्ही कसं माझ्याशी बोललात कसं मला सांभाळून घेतलात प्रत्येक प्रश्ना बाबतीमध्ये माझ्यावर कसा विश्वास टाकला असंख्य सत्य आपण विरोधी पक्षामध्ये असताना असंख्य लोक आली माझ्या ह्या तालुक्याला इकडे तिकडे मायाकडून लांब घेऊन जाण्यास खूप प्रयत्न झाले की देवगड आणि नितेश राणे मध्ये कशी ना कधी फूट पाडली पाहिजे ते बिचारे सगळे घरी बसले आहेत पण मी मंत्री झालेलो <स्थाँगारी> तुमचं आश्रम सांगतो देवगड बद्दल मला वेगळ्या पद्धतीचं प्रेम आहे आणि हे नुसतं शब्दामध्ये नाही तुम्हाला ह्या मंत्री पदाचा प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण हे फक्त तुमच्यासाठीच असेल एवढा विश्वास तुम्हाला मी देतो असंख्य असंख्य लोक येऊन भेटतात खाती पण बघा कशी दिलेली आहे फडणवीस साहेब आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे मी आभार मानले पाहिजे ते अशी खाती दिली आहेत ज्याच्या आमच्या देवगडकरांचा ह्या पुढचे प्रत्येक रात्र ही सुखानी तुम्ही झोपाल अशीच खाती मला दिलेली आहे आणि मत्स्य व्यवसाय खात्यातून तर राणे साहेबांनी जेव्हा साहेब पहिल्यांदा मंत्री झालेले तेव्हा ते मत्स्य व्यवसाय मंत्री होते आणि तो बहुमान मलाही भेटलेला आहे म्हणून आता आपला आपल्या आनंदवाडी बंदर असेल आपल्या विजयपूर बंदर असेल आपले मच्छीमार संघटना असेल सोसायटी असतील हे सगळ्या विषयाचे आता तुमचा आमदारच आता बॉस आहे तुम्ही चिंता करू नका ना अधिकाऱ्याच्या अंगावर न्यायची गरज ना आवाज वाढवायची गरज मला काय कोणी चांगला मेसेज दिला की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये बांगडा मारणारा आमदार बघूया <laughs> आणि मला नाही बाबा हे खरंच आहे आता अधिकारी प्रोटेक्शन नास्तो मागतील कारण कुठलाही लोकप्रतिनिधी करतो तो पहिला बांगडा मारायला जाईल त्याला माहित आहे बांगडा तर आमदार होतो <laughs> पण अतिशय समाधान की तुम्ही मला एवढा आशीर्वाद दिला मला सांभाळून घेतलं मला प्रत्येक मी तुमच्या सगळ्यांबद्दल प्रचंड भावनिक आहे तुम्ही इकडे असलेले माझे भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी असेल माझ्या महायुतीचे सहकारी असेल या सगळ्या जणांना मी विश्वास देतो की आता तुमच्या घरातला आमदार मंत्री झालेला आहे घरातला भाऊ मंत्री झालेला आहे तुम्ही आता हक्काने आपल्या आता देवगडचा विकास जे स्वर्गीय साहेबांच्या नजरेमध्ये जो देवगड होता जो आमच्या अजित गोपटे साहेबांचा असो किंवा प्रमोद साहेब असतील हे सगळे आमचे जे वरिष्ठ मंडळी आहेत त्यांनी जो काही देवगड अपेक्षित ते ठेवला होता तो सर, त्याच मार्गावर चालण्याचं काम मी माझ्या माध्यमातून निश्चित पद्धतीने करेन एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो आता खूप पाच वर्ष सातत्याने तुम्हाला माझं ऐकायचं आहे मला माझ्याशी तुम्हाला मला तुमच्याशी बोलायचं आहे भेट आता होत राहील साधेच आता खूप लोकांना वाटतं की हा मंत्री झाला ते येणार की नाही त्याची तुम्ही चिंता करू नका तुम्हाला माहिती आहे देवगड हे माझं बोलत ना माझं लवचुंबक आहे मॅग्नेट आहे मी जेव्हा जिल्ह्यात येतो तेव्हा देवगड झाल्याशिवाय मलाही करमत नाही म्हणून पहिला जसा यायचो तुमच्या हक्काने तुमचा ऐकायचो गावागावात बसायचो आता काय पहिला देवगड म्हणजे घरात पाणी तरी नाही तरी आमदार तरी येऊन जा असा जो काय स्वभाव होता आता तसंच राहील कोणीही काही बदललेलं नाही साहेब असेल महाराष्ट्रासाठी तुमच्यासाठी तुमच्या घरातलाच मुलगा आणि भाऊ असेल त्याचा विश्वास मी आजच्या निमित्ताने देतो तर आज देवगड पर्यंत तोडामार्ग पर्यंत जायचं आहे तुरंत आमदाराची वट वाढलेली आहे देवगड पहिलं फक्त देवगड कणकोली वैभवाडी बोलवायचे आता सगळे तोडामार्ग पर्यंत बोलवत आहेत आणि थांबलेले पण आहे म्हणून थोडा यावेळी आता जाण्याची मला परवानगी द्या लवकरच येईल सगळ्यांना भेटेल आणि परत आता सातत्याने तुमच्याशी बोलायचंच आहे तुमची कामच करायची आहे म्हणून या सगळ्या या सगळ्या बाबतीमध्ये तुमच्या सगळ्यांचं एवढं चांगलं सत्कार केल्याबद्दल आमचे पत्रकार मित्रांचा मनापासून मी आभार मानतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र